महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आणि त्यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार असणारा मतदारसंघ तो म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपासूनच इथं भाजप शिवसेनेमधील अंतर्गत नाराजीचे सूर उमटत होते. त्यात दोनदा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करूनही पहिल्या यादीत श्रीकांत शिंदे यांचं नाव पुढे आलं नाही. त्यामुळं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. तर दुसरीकडे त्यांना पाडण्यासाठी महाविकास आघाडी तुल्यबळ स्पर्धक शोधत होती. अखेर वैशाली दरेकर यांना उबाठा गटाकडून उमेदवारी मिळाली. मात्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना गेल्या सहा महिन्यात ठाकरे गटापेक्षा मित्रपक्ष म्हणजे भाजपशीच अधिक दोन हात करावे लागले. प्रकरण इतकं वाढलं की इथं वरिष्ठांना मध्यस्थी करावी लागली आणि त्यामुळं श्रीकांत शिंदे यांचा विजय शक्य होऊ शकला. मात्र लोकसभा झाली असली तरी विधानसभा अजून बाकी आहे. त्यात कल्याण लोकसभेतील कळवा मुंब्रा हा काँग्रेस राष्ट्रवादी डोंबिवली भाजप संघाचा प्रभाव असलेले मतदारसंघ आहे. उल्हासनगर अंबरनाथ संमिश्र तर कल्याण ग्रामीण हा आगरी बहुल मतदारसंघ आहे. त्यामुळं विधानसभेला ज्या ठिकाणी शिंदे गटाचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी भाजपची ताकद असल्यामुळं त्यांना तिथं भाजपचा उमेदवार हवा आहे. त्यामुळं लोकसभेला जरी इथं श्रीकांत शिंदे निवडून आले असले तरी इथल्या अंतर्गत राजकारणामुळं इथली विधानसभा महायुतीसाठी कसोटी ठरणार असल्याच्या चर्चा सध्या कल्याणच्या राजकीय वर्तुळात रंगताना दिसत आहेत. म्हणूनच या राजकीय गटबाजीमुळे कल्याणमधील विधानसभांच्या निवडणुका कशा पार पडणार याचा आढावा घेणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसं आहे कल्याण विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मुंबई पट्ट्याचा भाग असलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघात अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण ग्रामीण आणि मुंब्रा कळवा या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. हा मतदारसंघ एकनाथ शिंदे यांचा गड मानला जातो. एकनाथ शिंदे यांनी आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानेच आपल्या राजकारणाला सुरुवात केली होती. याच मुख्यमंत्र्यांच्या भूमीत दोन हजार एकोणावीस साली कशा प्रकारे विधानसभा पार पडल्या हे जाणून घेऊयात. तर अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत चुरशीची वाटणारी लढत एकतर्फी झाली. शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी काँग्रेसचे उमेदवार रोहित साळवे यांचा तब्बल एकोणतीस हजार दोनशे चौऱ्याण्णव मतांच्या फरकानं पराभव केला. परिणामी यांना साठ हजार त्र्याऐंशी मतं मिळवत तिसऱ्यांदा विजय संपादन केला. तर त्यांचे प्रतिस्पर्धी आणि काँग्रेसचे उमेदवार रोहित साळवे यांना तीस हजार सातशे एकोणनव्वद एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. विशेष म्हणजे या निवडणुकीत मनसेला मागे सारत वंचित बहुजन आघाडीचे धनंजय सुर्वे यांनीही चांगला प्रभाव टाकत सोळा हजाराहून अधिक मतं घेतली. तर मनसेचे उमेदवार सुमेध भवार हे चौथ्या क्रमांकावर राहिले. मात्र कल्याण लोकसभेत मराठा आरक्षण हा मुद्दा तापला होता. तसंच बालाजी किनीकर यांना अंतर्गत विरोधाचा सामना करावा लागत आहे. शिवाय मतदारसंघातील समस्यांमुळे आणि भाजपला ही जागा हवी असल्यामुळं सध्या किनीकर हे यांच्या उमेदवारीवर टांगती तलवार असल्याचं बोललं जात आहे. तसंच महाविकास आघाडीत या जागेसाठी काँग्रेस आणि उबाठा गटात रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जात आहे.
यानंतर उल्हासनगर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उत्तमचंद ऐलानी हे त्रेचाळीस हजार सहाशे सहासष्ट एवढी मतं मिळवून विजयी झाले, तर त्यांच्या विरोधातील उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्योती कलानी यांना एक्केचाळीस हजार सहाशे बासष्ट मतांवर समाधान मानून आमदारकी सोडावी लागली. दोन हजार चौदा साली उत्तमचंद ऐलानी यांना मात देणाऱ्या ज्योती कलानी यांना दोन हजार चार मतांनी निसटता पराभव स्वीकारावा लागला. ज्योती कलानी आता हयात नाहीत, त्यामुळे त्यांच्या जागी इथं कुठल्या पक्षाची वर्णी लागणार हे येत्या काळात कळेलच. तर भाजपच्या तिकिटावर उत्तमचंद ऐलानी पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करत आहेत. यानंतर कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणावीस मध्ये भाजपच्या गणपत गायकवाड यांनी साठ हजार तीनशे बत्तीस एवढी मतं मिळवून आपली हॅट्रिक साजरी केली. त्यांना कडवी झुंज देणारे अपक्ष उमेदवार धनंजय बोदारे यांना अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तर मतांवर समाधान मानावं लागलं. तब्बल बारा हजार दोनशे सत्तावन्न एवढ्या मताधिक्यानं गणपत गायकवाड यांनी आपला विजय साजरा केला. मात्र उल्हासनगर हिल लाईन पोलीस ठाण्यात शिवसेना पदाधिकारी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार प्रकरणी भाजप आमदार गणपत गायकवाड सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. तर दुसरीकडे आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात सक्रिय झाल्याच्या पाहायला मिळत आहेत. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. त्यामुळे गणपत गायकवाड यांच्या पत्नीला भाजप तिकीट देणार का आणि दिल्यास त्यांना यश मिळणार का याची उत्सुकता सगळ्यांना लागून आहे. यानंतर दोन हजार एकोणावीस साली डोंबिवली विधानसभा मतदारसंघात भाजप, काँग्रेस आणि मनसे या तिघांमध्ये तिरंगी लढत पार पडली. कसोटी लावणाऱ्या या लढतीत विजयाची परंपरा कायम राखत भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी विजयाची हॅट्रिक साजरी केली. चव्हाण यांनी शहाऐंशी हजार दोनशे सत्तावीस मतं मिळवत दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले मनसेचे उमेदवार मंदार हळबे यांचा एक्केचाळीस हजार तीनशे अकरा मतांनी पराभव केला. किंबहुना हळबे यांना चौवेचाळीस हजार नऊशे सोळा तर तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या काँग्रेसच्या उमेदवार राधिका गुप्ते यांनी सहा हजार सहाशे तेरा एवढी मतं मिळवली. यंदा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेत खासदारकीसाठी त्यांचं नाव चर्चेत होतं. मात्र नारायण राणे यांना उमेदवारी दिल्यानं त्यांना माघार घ्यावी लागली. मनसेचे मंदार हळबे आता भाजपमध्ये असल्यामुळं महाविकास आघाडी रवींद्र चव्हाण यांना टक्कर देण्यासाठी कोणाला उमेदवारी देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीस साली मनसेचे इंजिन सुसाट धावले आणि राज्यातील एकमेव जागा त्यांनी मिळवली. मनसेचे उमेदवार प्रमोद उर्फ राजू पाटील यांनी सेनेचे महेश म्हात्रे यांचा पराभव करत राज्यात एक जागा मिळवली. शिवसेनेला सात हजार एकशे चोपन्न एवढ्या मतांनी पराभवाची धूळ खावी लागली. किंबहुना मनसेचे प्रमोद पाटील त्र्याण्णव हजार नऊशे सत्तावीस मतं मिळवून विजयी झाले, तर शिवसेनेचे रमेश म्हात्रे यांना शहाऐंशी हजार सातशे त्र्याहत्तर एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. मागच्या विधानसभेत राज्यात मनसेनं शंभर जागा लढवल्या होत्या. मात्र मनसेच्या इंजिननं कल्याण ग्रामीण मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवाराला जोरदार धडक दिली. राज ठाकरेंचा हा शिलेदार दोन हजार चोवीसला आपला विजय कायम राखणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण राजू पाटील यांनी पराभूत केलेले रमेश म्हात्रे हे शिंदे गटात आहेत. तसंच यावेळी राज ठाकरेंच्या आदेशावरून श्रीकांत शिंदे यांच्या विजयासाठी राजू पाटील यांनी खूप मेहनत घेतली होती. त्यामुळे येत्या विधानसभेत त्यांच्या मदतीची महायुती परतफेड करणार का की रमेश म्हात्रे यांच्या तिकिटासाठी आग्रही राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर या विभागातील शेवटचा मतदारसंघ असणाऱ्या मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड हे एक लाख नऊ हजार दोनशे त्र्याऐंशी मतं मिळवून तिसऱ्यांदा विजयी झाले, तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेच्या उमेदवार दीपाली सय्यद यांना तेहतीस हजार सहाशे चौसष्ट एवढी अल्प मतं मिळाली. तब्बल पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणचाळीस एवढ्या प्रचंड मताधिक्यानं जितेंद्र आव्हाड आमदार झाले. पक्षफुटीनंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. मात्र जितेंद्र आव्हाड यांना घेरण्यासाठी सध्या महाविकास आघाडी आणि अजित पवार गटाची खास प्लॅनिंग सुरू झाल्याचं दिसत आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अजित पवार गटाकडून नजीम मुल्ला निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात अशी चर्चा सध्या सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आव्हाड यांच्या विरोधकांना एकत्र आणूनही महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना पासष्ट हजारांची पिछाडी मिळाली. त्यामुळं आव्हाडांचा बालेकिल्ला कसा भेदायचा याचं मोठं आव्हान महायुतीपुढे असणार आहे. परिणामी राष्ट्रवादीची ताकद असलेल्या या मतदारसंघात खरी ताकद कुठल्या राष्ट्रवादीची यासाठी रणसंग्राम होणार हे मात्र निश्चित. एकंदरीतच सध्या कल्याण लोकसभा क्षेत्राच्या सहा विधानसभा मतदारसंघात भाजपचे तीन आमदार आहेत, तर केवळ एक आमदार शिवसेना, एक मनसे आणि एक शरदचंद्र पवार गटाचा आहे. दोन हजार नऊ पासून लोकसभेत इथं शिवसेनेचा बोलबाला आहे. मात्र विधानसभेत असणाऱ्या ताकदीमुळे आतापर्यंत शिवसेना भाजपच्या पाठिंब्यावर निवडून येत आली आहे. म्हणूनच भाजपच्या स्थानिक नेत्यांना यावेळी लोकसभेत भाजपचा उमेदवार हवा होता. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांना अंतर्गत विरोधही झाला. म्हणूनच इथं शिवसेना भाजपमध्ये सुरू असलेली अंतर्गत लढाई विधानसभेत महायुतीसाठी घातक ठरू शकते असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळं येत्या काळात इथल्या स्थानिक भाजपची नाराजी दूर करणं हे शिंदे आणि भाजपसमोर मोठा प्रश्न आहे. तर महाविकास आघाडीची कल्याण विभागात कुठले नवे उमेदवार रिंगणात उतरवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच कल्याण लोकसभेतील विधानसभांचा आगाज राजकीय दृष्टिकोनातून विशेष लक्षवेधी ठरणार एवढं मात्र निश्चित. आपण याचे अपडेट घेणारच आहोत. म्हणजेच काय तर विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी कल्याणमधील विधानसभांबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.